नर्मदा मैयाचं होणारं सुंदर असं दर्शन बावनगजाच्या जंगलातून. ही समोर दिसणारी नर्मदा मैया आणि हा आपला छोटू राम, ही आमची छोटी सीतामाई, कालाराम. आणि आश्रमात चाललेलं दूध, केळी, फळं, भाज्या, ब्लँकेट्स असं सगळं चाललं आहे. आणि या ठिकाणी बरोबर आम्ही वाघ पाहिला होता, म्हणजे बिबट्या पाहिला होता बरोबर या ठिकाणी. ही जी पाटी आहे ना, तुम्ही बघून ठेवा ही जागा, तुम्हाला व्हिडिओ मी दाखवेल. याच ठिकाणी रात्रीच्या वेळी सुंदर असा बिबट्या आम्ही पाहिलेला होता. आणि बघा, हा एक बावनगजाच्या इथला परिक्रमावासींच्या मुक्कामाची एकमेव जागा आहे ही या भागातली. सुंदरसं शूलपाणीचं जंगल बघा, शूलपाणीचं जंगल आहे. इथे एक सुंदरसं टेकाडावरती जैन मंदिर आहे. इथे समोर जे दिसतंय हे यात्री निवासस्थान आहे जंगलाचं, वन खात्याचं. आणि या ठिकाणी बिबट्यांचा वास आहे, या ठिकाणी बिबटे आहेत. नर्मदे हर. तुम्हाला आता मी परिक्रमावासी कुठं राहतात ते दाखवतो. हे बघा, इथे या ठिकाणी परिक्रमावासी राहतात. काय सोय बघा, का ही सोय नाही. त्यामुळे बावनगजा मार्गे येणाऱ्या लोकांना मी सांगू इच्छितो, कित्येक किलोमीटर तुम्हाला कोणी भेटत नाही इथं. असं सुनसान रस्त्यावरून या चालावं लागतं. एकदा दुसऱ्या एकदा बिबट्याचं दर्शन या ठिकाणी आम्हाला झालं होतं. गाडीला आडवा बिबट्या पळाला होता. हे समोर दिसतीये ही शूलपाणीची सुंदर अशी झाडी. शूलपाणीच्या झाडीमध्ये आपण आता निघालेलो आहोत. मध्य प्रदेशमधले रस्ते किती सुंदर आहेत बघा. मध्य प्रदेशमधले रस्ते अतिशय सुंदर म्हणून प्रसिद्ध आहेत. ही झाडी आपण आता दोन 60-60 लिटरची कॅन भरून डिझेल घेऊन चाललोय. काय रा?
इसमें तो ब्रेक
ब्रेक ब्रेक गया, ब्रेक गया, नाही ब्रेक गया. <laughs> नर्मदे हर.
हाँ?
काम नीट नाही आलं ब्रेकचं.
नहीं.